Shrirampur शहरात अतिक्रमण मोहिमेच्या नावाखाली उद्ध्वस्त झाले आहेत. या अतिक्रमणग्रस्त हजारो कुटुंबांचे पुनर्वसन करावे या मागणीकरिता तसेच राज्य सरकारच्या आडमुठ्या धोरणाविरोधात काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी श्रीरामपूर नगरपरिषदेसमोर लाक्षणिक उपोषण सुरू केलं असून सरकारने राज्यभरातील लाखो उद्ध्वस्त झालेल्या अतिक्रमणग्रस्तांचे पुनर्वसन न केल्यास काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन उभारणार असल्याचा इशारा दिलाय.
आज श्रीरामपूर तालुका आणि शहर काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र सरकारचं जे धोरण आहे, सर्व गरीब गोरगरिबांचे प्रपंचे रस्त्यावरती आणण्याचं, त्याच्या विरोधात आजचं हे उपोषण आहे. कारण आपण पाहतात की त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाचा एक निर्देश आला, पण सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये एक सुंदर वाक्य लिहिलेले आहे. तुम्ही एकदा तो निर्देश वाचून पहा. त्याच्यामध्ये असं थोडक्यात सांगितलं गेलं आहे की सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजेत आणि सर्व गोरगरिबांना त्याच्यामध्ये कुठलंही त्यांना अडचण आल्या नाही पाहिजेत, अशा पद्धतीचं त्यांनी एक वाक्य त्याच्यामध्ये चार ओळी लिहिलेल्या आहेत. परंतु या आडमुठ्या सरकारनं त्यांच्या डोक्यात काय होतं कळलं नाही. आज श्रीरामपूरच नाही तर पूर्ण राज्यभर जवळपास हजार लाखो प्रपंच त्यांनी रस्त्यावरती आणलेले आहेत. 40-50 वर्षापासून, 60 वर्षापासून जे लोक आपला उदरनिर्वाह एका छोट्याशा टपरीवरती आपल्या 10 बाय 10, 10 बाय 5 एवढ्याच्या जागेमध्ये आपला प्रपंच चालवत होते, आपल्या मुलांची लग्न केले, आपलं इलाज असतील घरच्यांचे ते केले, त्याच्यानंतरनं काही शैक्षणिक त्यांच्या मुलांची काम असतील ती त्याच्या माध्यमातून करत होती. परंतु आज लाखो संसार या सरकारने रस्त्यावरती आणलेले आहेत. त्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यामध्ये आज लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत आणि आम्ही सरकारला इशारा देतो, जर लवकरात लवकर यांचं पुनर्वसन नाही झालं तर पूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेस पक्ष या लोकांच्या पुनर्वसनासाठी रस्त्यावरती उतरणार.
SPEED NEWS MARATHI, Shrirampur, Ahilyanagar. ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.